नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक चौदा उष्णतेचे मापन व परिणाम या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न एक, ए माझी जोडी कोणाशी? निरोगी मानवी शरीराचे तापमान अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा डिग्री फॅरडे, पाण्याचा उत्कलन बिंदू दोनशे बारा डिग्री फॅरडे, कक्ष तापमान दोनशे शहाण्णव केल्विन, पाण्याचा गोठण बिंदू झिरो अंश सेल्सिअस. बी आहे कोण खरं बोलतोय? अ पदार्थाचे तापमान जूलमध्ये मोजतात. खोटे, कारण जूलमध्ये उष्णता मोजतात. आ प्रश्न, उष्णता उष्ण वस्तूकडून थंड वस्तूकडे वाहते. उत्तर खरे. ई प्रश्न, उष्णतेचे एकक जूल आहे. उत्तर खरे. ई प्रश्न, उष्णता दिल्याने वस्तू आकुंचन पावतात. उत्तर खोटे, कारण उष्णता दिल्याने वस्तू पसरतात. उ प्रश्न, स्नायूचे अणू स्वतंत्र असतात. उत्तर खोटे, स्नायूंचे अणू एकमेकांना घट्ट बंधाने बांधलेले असतात. उ प्रश्न, उष्ण वस्तूच्या अणूंची सरासरी गतिज ऊर्जा थंड वस्तूच्या अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेपेक्षा कमी असते. उत्तर खोटे. उष्ण वस्तूच्या अणूंची सरासरी गतिज ऊर्जा थंड वस्तूच्या अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेपेक्षा जास्त असते. प्रश्न, शोधाल तर सापडेल. अ तापमापी हे उपकरण टिंबटिंब मोजण्यास वापरतात. उत्तर तापमान. हा प्रश्न, उष्णता मोजण्यास टिंबटिंब हे उपकरण वापरतात. उत्तर कॅलरी मापी. ई प्रश्न, तापमान हे वस्तूवरील अणूंच्या टिंबटिंब गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. उत्तर सरासरी. ई प्रश्न, एखाद्या वस्तूतील उष्णता ही त्यातील अणूंच्या टिंबटिंब गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. उत्तर एकूण. दोन नंबर प्रश्न, निशिगंधाने चहा बनवण्यासाठी चहाचे घटक टाकून भांडे सौर चुलीत ठेवले. शिवानीने तसेच भांडे गॅसवर ठेवले. कोणाचा चहा लवकर तयार होईल व का? उत्तर, शिवानीचा चहा लवकर तयार होईल. दोघींचेही चहाचे भांडे आणि चहा सारखाच आहे, म्हणजेच चहाने ग्रहण केलेली उष्णता दोन्ही बाबतीत समान आहे. सौर ऊर्जेपेक्षा उष्णता पाठविण्याचा वेग गॅसच्या बाबतीत जास्त आहे, त्यामुळे आवश्यक ती उष्णता गॅस कमी वेळात पुरवितो, पण सौर ऊर्जेत तसे घडत नाही. म्हणूनच शिवानीचा चहा निशिगंधापेक्षा लवकर तयार होईल. प्रश्न तीन, थोडक्यात उत्तरे द्या. अ प्रश्न, वैद्यकीय तापमापीचे वर्णन करा. त्यात व प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीत कोणता फरक असतो?
आता बघा, ही तापमापी आहे. वैद्यकीय तापमापीचा उपयोग माणसाच्या शरीराचे तापमान मोजण्यासाठी होतो. या तापमापीत एक काचेचे अरुंद नळी असते, जिच्या एका टोकाकडे एक फुगा असतो. त्यामध्ये अल्कोहोल भरलेले असते. नळीची उरलेली जागा निर्वात असून नळीचे दुसरे टोक बंद केलेले असते. ज्या वस्तूचे तापमान मोजायचे असते त्या वस्तूच्या संपर्कात तापमापीचा फुगा काही काळ ठेवला जातो. त्यामुळे त्याचे तापमान वस्तूच्या तापमाना एवढे होते. रोग्याच्या शरीराचे तापमान मोजताना तापमापीचा फुगा रोग्याच्या तोंडात किंवा काखेत ठेवतात. एका मिनिटात तापमापी काढून त्याचे वाचन घेतात. एका निरोगी एका निरोगी मानवी शरीराचे तापमान सदतीस अंश सेल्सिअस असते. त्यामुळे वैद्यकीय तापमापीत सुमारे पस्तीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान मोजता येते. आजकाल वैद्यकीय उपयोगासाठी साध्या तापमापीऐवजी डिजिटल तापमापी वापरली जात आहे. प्रयोगशाळेत वापरली जाणारी तापमापी वैद्यकीय तापमापी सारखीच असते, परंतु त्याचा तापमान मोजण्याचा आवाका मोठा असतो. त्याद्वारे चाळीस अंश सेल्सिअस ते एकशे दहा अंश सेल्सिअस मधील किंवा त्याहूनही कमी किंवा अधिक तापमान मोजता येते. दिवसभरातील किमान व कमाल तापमानाचे मापन करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची तापमापी वापरतात, ज्यास कमाल किमान तापमान म्हणतात. हा प्रश्न, उष्णता व तापमानात काय फरक आहे? त्यांची एकके कोणती? उष्णता. पदार्थातील अणू सतत गतिशील असतात. त्यांच्या गतिज ऊर्जेचे एकूण प्रमाण हे त्या पदार्थातील उष्णता असते. तापमान. तापमान हे अणूंच्या सरासरी गतीची ऊर्जेवर अवलंबून असते. उष्णता हे पदार्थातील अणूवर अवलंबून असते. तापमान हे पदार्थातील अणूवर अवलंबून असते. उष्णता कॅलरी मापीमध्ये मोजतात, तापमान तापमापीमध्ये मोजतात. उष्णता एस I पद्धतीमध्ये जूलने मोजतात, तर सी जी एस पद्धतीमध्ये कॅलरीने मोजतात. तापमानाचे एकक सेल्सिअस, फॅरनहाइट आणि केल्विन आहे. प्रश्न ई, कॅलरी मापीची रचना आकृतीसह समजावा. बघा, ही आहे कॅलरी मापी. वरील कॅलरी मापीमध्ये थर्मास, फ्लास्क याप्रमाणे आत व बाहेर अशी दोन भांडी असतात, ज्यामुळे आतील भांड्यात ठेवलेल्या वस्तूतील उष्णता आतून बाहेर जाऊ शकत नाही, तसेच उष्णता बाहेरून आत देखील येऊ शकत नाही. हे भांडे तांब्याचे असते. बाहेरील भांड्याला उष्णतारोधक झाकण बसवलेले असणे. तापमान मोजण्यासाठी तापमापी ठेवलेली असते. दोन्ही बाजूने उष्णतारोधक कडे बसवलेली असते.
ई प्रश्न, रेल्वेच्या रुळात ठराविक अंतरावर फट का ठेवली जाते हे स्पष्ट करा. उत्तर, हिवाळ्यात रेल्वेचे रूळ आकुंचन पावतात तर उन्हाळ्यात प्रसरण पावतात. म्हणजेच तापमानाच्या बदलानुसार रेल्वेचे रूळ आकुंचन व प्रसरण पावतात, त्यामुळे त्यांची लांबी कमी जास्त होते. दोन रुळांमध्ये फट म्हणजेच अंतर ठेवले नाही तर रुळांना प्रसरण होण्यास जागा राहणार नाही व ते वाकडे होतील, त्यामुळे अपघात होईल. म्हणूनच अपघात टाळण्यासाठी रेल्वे रुळांत ठराविक अंतरावर फट ठेवली जाते. उ प्रश्न, वायूचा व द्रवाचा प्रसरणांक म्हणजे काय हे सूत्रांद्वारे स्पष्ट करा. उत्तर, वायूला ठराविक आकारमान नसतो. वायूला उष्णता दिल्यावर त्याचे प्रसरण होते, परंतु वायू एका ठराविक आकारमानाच्या बाटलीत बंदिस्त केले असता त्याचे आकारमान वाढू शकत नाही, परंतु त्याचा दाब मात्र वाढतो. त्यामुळे दाब स्थिर ठेवून वायूचे प्रसरण मोजले जाते. अशा प्रसरकांस स्थिर दाब प्रसरणांक म्हणतात. तो खालील सूत्राने लिहिला जातो. V is equal to V one one plus beta delta T. येथे डेल्टा टी हा तापमानातील बदल असून व्ही टू व व्ही वन ही वायूची समान दाबावरील अंतिम व आरंभीची आकारमानाने आहेत व बीटा हा वायूचा स्थिर दाब प्रसरणांक आहे. द्रवाला ठराविक आकार नसतो, पण त्यांना ठराविक आकारमान मात्र असतो. द्रवाचा घनीय प्रसरणांक खालील सूत्रांप्रमाणे लिहू शकतो. V two is equal to V one into one plus beta delta T. येथे डेल्टा टी हा तापमानातील बदल असून व्ही टू व व्ही वन द्रवाची अंतिम व आरंभाची आकारमाने आहेत व बीटा हा द्रवाचा प्रसरणांक आहे. प्रश्न क्रमांक चार, खालील उदाहरणे सोडवा. अ, फॅरनहाइट एककातील तापमान किती असल्यास ते सेल्सिअस एककातील तापमानाच्या दुप्पट असेल? बघा, तापमानातील Fahrenheit F is equal to दुप्पट तापमानातील Celsius is equal to two C. C is equal to F upon two हा फॉर्म्युला आहे. तापमानातील फॅरनहाइट एफ सूत्र एफ वजा थर्टी टू भागिले नऊ बरोबर सी भागिले पाच. तर बघा, एफ वजा थर्टी टू भागिले नऊ असंच राहणार. यानंतर इकडे एफ भागिले टू इंटू फाय होणार. आता इथे सी ची जी किंमत आहे एफ भागिले टू ती इथे आपण टाकलेली आहे आणि इथे पहिला भागिले पाच आहे तसाच. ओके, तिरकस गुणाकार. आता हे दिलेल्या सूत्रामध्ये आपण फक्त इथं सी चे जे सूत्र आहे ते टाकलेलं आहे, म्हणजे एफ भागिले टू बरोबर सी आहे ना, तर सी च्या ऐवजी आपण एफ भागिले टू टाकलेला आहे. आता बघा इथे आपण तिरकस गुणाकार करणार आहोत.
कसा? एफ वजा थर्टी टू गुणुले बे पंच दहा होतात ना, तर एफ वजा थर्टी टू गुणुले दहा, हे बघा इथे दहा गुणुले एफ वजा थर्टी टू बरोबर नऊ गुणुले एफ, हा आपण केला तिरकस गुणाकार. आता इथे दहा हे कंसाच्या बाहेर आहे म्हणजे दहानी या दोघांना गुणायचं आहे, तर दहा गुणुले एफ दहा एफ वजाचं चिन्ह, त्यानंतर दहा गुणुले थर्टी टू तर तीनशे वीस उत्तर येतं, म्हणून दहा एफ वजा तीनशे वीस बरोबर हे नऊ एफ आहे तसेच. आता इथे नऊ एफ इथं दहा एफ, ही नऊ एफ किंमत आपण इकडे घेऊ, ही इथे अधिक आहे, इकडे आल्यावर वजा वजा होणार, दहा एफ वजा नऊ एफ बरोबर तीनशे वीस. दहा एफ मधून नऊ एफ वजा झाले तर एकच एफ राहतो, त्याला आपण एफ असं लिहितो, एफ बरोबर तीनशे वीस. तापमान तीनशे वीस डिग्री फॅराडे असेल त्यावेळी दुप्पट होईल. हा प्रश्न एक पूल वीस मीटर लांबीच्या लोखंडाच्या सळईने तयार केला आहे. तापमान अठरा डिग्री सेल्सिअस असताना दोन सळ्यात चार सेंटीमीटर अंतर आहे. किती तापमानापर्यंत तो पूल सुस्थितीत राहील? बघा, रॉडची लांबी आहे एल वन बरोबर वीस मीटर, तापमान टी वन बरोबर अठरा डिग्री सेल्सिअस, रॉडची एकूण लांबी एल टू बरोबर वीस metre plus zero point four centimetre दिलेली आहे. तर ही दिलेली सेंटीमीटरची किंमत झिरो पॉईंट फोर सेंटीमीटर, त्याला आपण शंभरने गुणून तो मीटरमध्ये कन्वर्ट करूया. शंभरने गुणल्यानंतर zero point zero zero four metre ही किंमत मिळणार आहे. तर बघा, आता रॉडची एकूण लांबी वीस मीटर अधिक zero point zero zero four is equal to twenty point zero zero four metre मिळणार आहे. Lambda iron is equal to eleven point five into ten raise to minus six degree Celsius आहे. एकूण तापमान काढायचे आहे टी टू. सूत्र L two is equal to L one one plus lambda delta T. सूत्रानुसार किमती ठेवू. आता या सूत्रामध्ये दिलेल्या किमती ठेवून आता इथे आपल्याला पहिले डेल्टा टी ची किंमत काढायची आहे. आता बघा, डेल्टा टी ची किंमत काढायची आहे, हे सगळे नंबर आपल्याला ह्या साईडला शिफ्ट करावे लागणार. पहिले इथे वीस यांच्यासोबत गुणाकारामध्ये आहे, तो तिकडे गेल्यावर भागिले होणार. पहिलं इथं वीस ला तिकडे शिफ्ट केलं, नंतर एवढंच राहिलं, त्यानंतर आपण एकला शिफ्ट केलं, मग काय आलं वीस point zero zero four divided by twenty minus one आलं, बरोबर. त्यानंतर one point zero zero two यांना भागा यांचा भागाकार केल्यानंतर one point zero zero two minus one वजाबाकी केल्यानंतर उत्तर येणार आहे पुढच्या पेजवर बरोबर zero point zero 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 two. आता बघा, डेल्टा टी ची किंमत काढायची आहे तर वीस पॉईंट झिरो झिरो चार भागिले eleven point five into ten raise to minus six बरोबर सेव्हन्टीन पॉईंट फोर येणार. T two minus T one is equal to seventeen point four. T two minus T one म्हणजेच डेल्टा टी असतो.
तर बघा आता आपल्याला टी टू काढायचा आहे फक्त. तर टी टू बरोबर अठरा अधिक सतरा पॉईंट चार बरोबर पस्तीस पॉईंट चार हे उत्तर येणार आहे. म्हणजेच पूल पस्तीस पॉईंट चार डिग्री सेल्सिअसला सुस्थितीत राहील. ई प्रश्न, ई एक्झाम्पल आहे. आयफेल टॉवरची उंची पंधरा डिग्री सेल्सिअसवर तीनशे चोवीस मीटर असल्यास व तो टॉवर लोखंडाचा असल्यास तीस डिग्री सेल्सिअसला त्याची उंची किती सेंटीमीटरने वाढेल? आयफेल टॉवरची उंची एल वन बरोबर तीनशे चोवीस मीटर, तापमान T one is equal to fifteen degree Celsius, एकूण तापमान T two is equal to thirty degree Celsius. सूत्र आहे एल टू बरोबर L one one plus lambda delta T. हा एल वन या ब्रॅकेटच्या बाहेर आहे, तर आपण पहिले या एल वन नी ह्या दोघांना गुणून घेऊया. एल वन गुणुले एक एल वन येणार, एल वन गुणुले lambda delta T, L one lambda delta T येणार, म्हणजे हे येणार, इथे डेल्टा टी आहे बरोबर. आता इथे L one L one plus L one lambda delta T होता ना, तर एल वन ला आपण इकडे शिफ्ट करून घेऊया. L two minus L one म्हणजे डेल्टा एल ची किंमत आपल्याला मिळणार. तर बघा ह्या राहिलेल्या किमती आहे त्या आपण टाकून दिल्या, तर L two minus L one ही किंमत जी आहे ती फाय पॉईंट सिक्स सेंटीमीटर मिळाली. तर टॉवरची उंची फाय पॉईंट सिक्स सेंटीमीटरने वाढेल. त्यानंतर आहे ई एक्झाम्पल, अ व ब पदार्थांची विशिष्ट उष्मा क्रमशः सी व टू सी आहे. अ ला क्यू क्यू व ब ला फोर क्यू एवढी उष्णता दिली गेल्यास त्यांच्या तापमानात समान बदल होतो. जर अ चे वस्तुमान एम असेल तर ब चे वस्तुमान किती असेल? पदार्थांचा विशिष्ट उष्मा बरोबर ए बरोबर एम, पदार्थाचा विशिष्ट उष्मा बी बरोबर टू सी, एकूण उष्णता is equal to A is equal to Q, एकूण उष्णता is equal to B is equal to four Q, T A is equal to T B, पदार्थाची वस्तुमान A is equal to M, B पदार्थांचे वस्तुमान काढायचे आहे. सूत्र क्यू बरोबर एम गुणुले सी गुणुले टी, क्यू ए बरोबर एम गुणुले सी ए गुणुले टी ए हा एक नंबर आहे. Q B is equal to M B गुणुले सी बी गुणुले टी बी. तर उदाहरण दोन भागिले उदाहरण एक करू. दो, उदाहरण दोन ला आपण एकने भागायचं आहे, तर आपल्याला काय मिळणार? Q B upon Q A बरोबर M B upon M A गुणुले C B upon C A गुणुले T B upon T A is equal to T A बरोबर टी ए वर्ग संख्या. तर बघा क्यू बी ची किंमत फोर क्यू, क्यू ए बरोबर Q, M A is equal to M, C B is equal to two C, C A is equal to C. ह्या किमती टाकल्यानंतर फोर क्यू अपॉन क्यू बरोबर एम बी अपॉन एम गुणुले टू सी अपॉन सी हे मिळणार आहे.
एम बी अपॉन एम गुणुले टू राहणार आहे. कसं बघा, फोर क्यू मधून क्यू आणि हा क्यू कट होणार, टू सी मधला हा सी आणि हा सी कट होणार, इथे फोर आणि इथे टूच राहणार. फोर बरोबर एम बी अपॉन एम गुणुले टू. तर फोर इकडे गुणुले आहे, इकडे आल्या भागिले होणार, फोर भागिले दोन बरोबर M B upon M. Two is equal to फोरला टू ने भागल्यानंतर टू राहणार, टू बरोबर एम बी अपॉन एम बरोबर टू एम बरोबर एम बी. तर एम बी बरोबर काय आलं टू एम. बी चे वस्तुमान टू एम ने वाढेल. उदाहरण आहे, एक तीन किलोग्रॅम वस्तुमानाची वस्तू सहाशे कॅलरीची ऊर्जा प्राप्त करते तेव्हा तिचे तापमान दहा अंश सेल्सिअस पासून सत्तर अंश सेल्सिअस पर्यंत वाढते. वस्तूच्या पदार्थाचा विशिष्ट उष्मा किती आहे? पदार्थाचे वस्तुमान एम बरोबर थ्री किलोग्रॅम म्हणजेच थ्री गुणुले टेन रेस टू थ्री. एकूण उष्णता क्यू बरोबर सहाशे कॅलरीज, बदललेले तापमान डेल्टा टी बरोबर टेन डिग्री सेल्सिअस, पदार्थाची विशिष्ट उष्णता सी काढायची आहे. सूत्र क्यू बरोबर एम गुणुले सी गुणुले डेल्टा टी, सहाशे बरोबर तीन गुणुले टेन रेस टू थ्री गुणुले सी गुणुले टेन. तर बघा सी बरोबर ची किंमत काढायची आहे, तर सी बरोबर कसा येणार सहाशे भागिले तीन गुणुले टेन रेस टू फोर बरोबर सहाशे भागिले काय येणार टेन रेस टू फोर म्हणजे कसं टेन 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 असतं. ओके, तर बघा दोन भागिले पन्नास बरोबर zero point zero two calories per gram degree Celsius. पदार्थाची विशिष्ट उष्णता सी बरोबर zero point zero two calories per gram degree Celsius.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.